नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा युवा शेतकरी सिद्धेश. दरवर्षीप्रमाणे यंदाही हळद लागवड करत आहे. ह्यावेळेस खूप जरा उशीर झाला आहे, पण ह्या पावसाच्या आधीच मी थोडं सुकं असताना बेड करून घेतले होते, पण थोडा वेळ नाही, हळद लावण्यासाठी वेळ नाही भेटला. पण आत्ता हळद लागवड करत आहे. थोडी हळद लागवड केली मी आणि आत्ता सकाळी थोडी हळद लागवड करत आहे, तुम्हाला दाखवतो. आता प्रत्येक ठिकाणाचे हळ हळद लागवड ही वेगवेगळ्या प्रकारची करतात. काही लोक बेड मोठे करतात. मी आमच्या इकडची चिपळूण म्हणजे कादवडमध्ये जी आम्ही करतो तो बेड एकदम सरळ रेषेत करतो, ते तुम्हाला दाखवतो. हळद त्यामध्ये बी हळदीचं टाकलेलं आहे आणि सेलम जातीची हळद आहे ती, ते तुम्हाला दाखवतो. बघू शकता तुम्ही. हे पूर्ण असे बेड केलेले आहेत. वरच्या बाजूला सुद्धा बेड आहेत. सेलम जातीचं बियाणं तुम्हाला दाखवतो. हे सेलम जातीचं बियाणं आहे, ते आपण चिपळूणमधूनच खरेदी केलं आहे. ह्या साईडला आपण ती हळद लावलेली आहे. हे इकडे बेड आहेत, वरच्या बाजूला सुद्धा बेड केलेले आहेत. जशी दरवर्षी मी हळद लागवड करतो त्याप्रमाणे यंदाही हळद लागवड केलेली आहे. मी खूप मोठ्या प्रमाणात नाही, पण थोड्या प्रमाणात एक चाळीस पन्नास किलो बियाण्याची लागवड करतो. तर ह्यावेळेस थोडा उशीरच झाला हळद लागवड करण्यासा करण्याकरता, कारण की तू बाकीचे सुद्धा कामं होती. ठीक आहे, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. आप आपल्या व्हिडिओला नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा, शेअर करा, लाईक करा. जय जवान, जय किसान.